नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्यातील तब्बल सतरा लाख सरकारी कर्मचारी व बारा लाख पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. केंद्र सरकारच्या धर्तीवर मिळणार आता एक मोठा लाभ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. नुकतेच केंद्र सरकारने सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्क्यांची वाढ लागू करण्यात आलेली आहे. तर सदर वाढीव डी ए आता राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा निश्चित झालेला आहे. केंद्र सरकार ज्या प्रमाणात महागाई भत्ता वाढ करते, सदर प्रमाणात राज्यातील सरकारी, निमसरकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांना लाभ लागू करण्यात येत असतो. यामुळे आता राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना डी एमधील वाढ निश्चित झालेली आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना माहे एप्रिल दोन हजार चोवीसपासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. तर आता माहे जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन टक्के डी ए वाढीव डी ए मुळे एकूण महागाई भत्त्याचे दर हे आता त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के इतके होणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच आता राज्यातील पेन्शनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा आता वाढीव महागाई भत्त्याचा लाभ लवकरच मिळणार आहे.